गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळानं एस टीमध्ये चौदा टक्के भाडेवाढ केली आहे. या अनुषंगानं आज मनसेच्या वतीनं शहरातल्या शिवतीर्थ बसस्थानकामध्ये महायुती सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. महायुतीनं लोकांचा विश्वासघात केलाय, त्यांनी दिलेला शब्द पाळला नाही. सत्तेवर आल्यानंतर त्यांनी एस टी प्रवासात चौदा टक्क्यांची भाडेवाढ केली आहे. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना याचा मोठा फटका बसतोय. गोरगरीब जनता एस टीतून प्रवास करत असते, त्यांना ही भाडेवाढ परवडण्यासारखी नसून त्यांचं कंबरडं मोडण्यासारखी आहे. परिवहन खात्याच्या मंत्र्यांनी, अधिकाऱ्यांनी आणि महायुती सरकारमधील सर्वच नेत्यांनी एस टी भाडेवाढ मागं घ्यावी, अन्यथा मनसे स्टाईलनं राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. आज बस स्थानक आगार प्रमुख शिल्पा थोरात यांना मनसेच्या वतीनं निवेदन देण्यात आले. यावेळी मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.